दृष्टिकोनाचा मुद्दा येतोय सर, तर आधी हां आधी शंभर दिवसांची हमी होती मनरेगामध्ये, आता सव्वाशे दिवसांची हमी केली आहे आणि आज जी एवढी मोठी आर्थिक तरतूद लागू केलेली आहे, हे सगळं पाहता ग्रामीण रोजगाराच्या दृष्टीनं नुसतंच ग्रामीण रोजगार नाही तर तो शाश्वत उपजीविकेचं साधन व्हावं, हा जो केंद्र सरकारचा दृष्टिकोन यामध्ये दिसतोय त्याकडे कसं पाहता तुम्ही?
दृष्टिकोनाचा मुद्दा आहे, बरोबर. हां हां हो हो बरोबर. मला असं वाटतं की याच्यामध्ये केवळ रोजगार असा दृष्टिकोन नाही आहे, त्याच्यामध्ये ग्रामीण भागाचा एकूण एक समन्वित विकास अशी एक त्याच्या मागे मला दृष्टी दिसते. आपण जर एकशे पंचवीस दिवसांचा हिशेब बघितला तर सव्वा समजा तीनशे पासष्ट दिवसांचं एक वर्ष, त्याच्यातले सव्वाशे दिवसांची आपल्याला शंभर टक्के रोजगाराची हमी. आता याच्यामध्ये आणखीन एक सरकारने तरतूद केली ती म्हणजे साठ दिवस जे सुगीचे आहेत ते कदाचित प्रत्येक राज्यामध्ये वेगळे असतील, पण सुगीचे म्हणजे पिकं आल्यानंतरचा जो साठ दिवसांचा जो काळ आहे त्या काळामध्ये त्या त्या राज्यामध्ये ही योजना चालू नसेल. आता याचं कारण असं आहे की अनेकदा काय होतं की पिकं आल्यानंतर किंवा पिकां पिकांची ज्या वेळेला सगळी निगराणी चालते, कापणी चालते, त्यावेळेला पुष्कळदा हवे तितके मजूर शेतकऱ्यांना मिळत नाहीत आणि इतर जर योजना त्यावेळेला चालू असतील तर त्या किंमत त्याची रोजगाराची किंमत फार वाढत जाते, म्हणजे महाग होतो रोजगार खूप. त्यामुळे केंद्र सरकारने काय केलं की ते साठ दिवस म सगळ्या ग्रामीण भागातल्या कर्म कामगारांना मजुरांना शंभर टक्के रोजगार मिळतो सुगीच्या दिवसामध्ये, त्यामुळे त्यांनी ते साठ दिवस बाजूला काढलेत. आता हे एकशे पंचवीस दिवस अधिक हे साठ दिवस म्हणजे तीनशे पस पासष्टमधले एकशे पंच्याऐंशी दिवस हे ग्रामीण भागामध्ये शंभर टक्के तुम्हाला रोजगार मिळणार आहे. म्हणजे ही मला असं वाटतं ही जी जवळपास दोनशे दिवसांपर्यंतची ही जी रोजगाराची हमी आहे ती मला अशासाठी महत्त्वाची वाटते की त्याच्यातून ग्रामीण भागात पैसा जाईल, तो पैसा तिथेच खर्च होईल आणि त्यातून अर्थव्यवस्थेला एक नवी चालना मिळेल.
हं, हं.
म्हणजे या मंडळींकडे सगळ्या जो रोजगाराचा जो पैसा जाईल तो काही त्यांच्या घरात राहणार नाही, ते त्यांच्या गरजा भागवण्यासाठी तो खर्च करतील. तो खर्च केला की तिथल्या स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. म्हणजे एका अर्थाने ज्यांना या योजनेमधून प्रत्यक्ष रोजगार मिळणार नाही अशांना सुद्धा या योजनेचा लाभ असा होणार आहे की या योजनेत मिळणारा जो वेतन आहे किंवा जे पैसा आहे तो पैसा तिथेच खर्च होणार आहे ग्रामीण भागात. आणि मग वेगवेगळ्या ज्या गरजा असतात, दैनंदिन गरजा असतात किंवा खरेदी असते त्याच्यामध्ये हा पैसा जाईल. एकूण मला असं वाटतं की ग्रामीण भारताला ग्रामीण भारताचं जे अर्थकारण आहे आजचं त्याला या योजनेमुळे चांगली चालना मिळेल असं मला वाटतं.
हां, म्हणजे एकूणामध्ये मजुरांना हे साठ दिवस तर